मंडळी नमस्कार. हे बघा मंडळी, आता वाजले दुपारचे 12:15. रात्री खूप पाऊस आला होता आणि सकाळी 9-10 वाजेपर्यंत पावसाची टिपटिप चालूच होती. आत्ताशी कुठं मस्त असं छान ऊन पडलं आहे. तेव्हा म्हणलं चला आता जाऊन शेतातून जरा फेरफटका मारून यावून निघाला आहे शेताच्या वाटाने. आता हे मे महिन्यातला पाऊस आहे, वातावरण तशी गरमी आहे आणि हवासुद्धा आहे, आणखीन आभाळ आहे. पाऊस तर येणारच आहे कारण वातावरण गरमाटच आहे. पण म्हणलं तोपर्यंत आपलं जाऊन शेतात फेरफटका मारून घेतला म्हणजे बरं. आणि दुसरी गोष्ट मंडळी, मी हे नवीन कॅमेऱ्यासमोर मला जास्त फेस करण्याची सवय नाही, तर मला वाटत असेल याचा कुठला लूक कुठला अवतार, पण जे आहे मित्रांनो ते तुमच्यासारखं माझं साधंच आहे. आहे असं सरळ आणि सुटसुटीत, म्हणजे लोकांसारखं हायफाय दिसणं आपल्याला नाही आवडत. बाकी मंडळी तुमचं काय चाललं आहे कमेंट करा. आता हे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला काय सगळे नांगरटीचे रान आहेत, काय शेतात ऊस आहेत. आपलं शेत घरापासून जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे शेतात तर सारखं जाणं येणं असतंच. उठसूट पळ शेताकडं, उठसूट पळ शेताकडं. जास्त करून माझ्याकडे मंडळी गाडी असल्यामुळे मी जास्त बाहेरच असतो, शेताकडं असं जास्त जास्त येणं होतच नाही. कारण आमचं काय आहे, आली वर्दी पळ, मग जे गाव असेल त्या गावाला जायचं. कधी कधी सकाळी लवकर जावं लागतं, कधी संध्याकाळी यायला उशीर होतो, मग शेताकडं असं जास्त येणं होत नाही. आणि असं घरी घरी रिकामं असलं तर घरी करमत नाही, मग शेताकडे निघायचं. असं मस्तपैकी आता सकाळचं दुपारचं वातावरण झालेलं आहे. हा आमच्या शेताकडे जाणारा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते पाठीमागे दिसते तर खडी मिशन आहे आणि इकडे पाठीमागे राहिलं गाव. आता मी घरापासून साधारण 500 मीटर दूर आलो आहे मंडळी, आणि आता 500 मीटरवर फक्त शेत राहिलं.
कसं वाटतं गावाकडचं वातावरण, तुम्हीही कमेंट करून सांगा. माझं तर परमेश्वर नावानं यूट्यूबचं चॅनल नवीन ओपन केलेलं आहे. काय माझ्या चॅनलवर दोन चारच व्हिडिओ टाकलेले आहेत. सध्या तर मी नवीन आहे. शेजारची शेततळ्याची भिंत आहे, शेततळ इथं. ही शेजारची डाळिंबाची बाग आहे आणि इथूनच आता आपल्याला आतमध्ये जायला रस्ता आहे. आता आमच्या शेतामध्ये फक्त ऊस आहे आणि बाकी नांगरट, त्याच्यामुळं शेतामध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नाही.